तर ब्रेकनंतर हवा महाराष्ट्राची कथा मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. वर्ध्याच्या निकालाकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. वर्धा खरं तर काँग्रेसचा एकेकाळी बालेकिल्ला होता, मात्र आता या ठिकाणी भाजपानं वर्चस्व कायम केलेलं आहे. त्यामुळं वर्ध्यामध्ये कोण बाजी मारणार, कोणते प्रचारातील कळीचे मुद्दे होते, निर्णायक कोणते मुद्दे होते, हे सर्व आपल्याला समजून घ्यायचं आहे. वर्ध्यामध्ये एकीकडे रामदास तडस हे भाजपाचे उमेदवार आहेत, तर अमर काळे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार. आणि या ठिकाणी एका एकेकाळी या ठिकाणी काँग्रेसचं वर्चस्व असताना मात्र काँग्रेसला आता या ठिकाणी विजयासाठी मोठे या ठिकाणी विजयासाठी काँग्रेसला मात्र अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. आपल्या सोबत या ठिकाणाहून आपले प्रतिनिधी जोडलेले आहेत प्रमोद पानबुडे. प्रमोदजी, या मतदारसंघामध्ये कोणते असे निर्णायक मुद्दे होते प्रचारामध्ये ज्यामुळं या संपूर्ण निवडणुकीमध्ये रंगत आली होती?
नक्कीच वर्धा लोकसभेचा जर विचार केला तर या मतदारसंघामध्ये महत्वाचे जे मुद्दे होते, महाविकास आघाडीकडनं महत्वाच्या मुद्द्यावरती हात घालण्यात आला, जसं की सुशिक्षित बेरोजगारी आहेत, याचं बिलाचा आहेत किंवा जे काही बेकारीचे आहेत प्रश्न, युवांचे आहेत, महिलांचे सर्वात महत्वाचे प्रश्नावरती महाविकास आघाडीकडून हात घालण्यात आला. त्यानंतर सर्वात महत्वाचा मुद्दा जर घेतला तर संविधानाचा मुद्दा, जो संविधान बदलवण्यात येईल असं महाविकास आघाडीकडनं वारंवार प्रत्येक प्रचार सभेमध्ये बोलल्या जात होतं, तर महायुतीकडनं या सर्व मुद्द्याला खोडत मोठ्या प्रमाणात महाविकास महायुती जी आहे ही कधीही संविधान बदलवणार नाही आहे. तसेच मोठ्या प्रमाणात महिलांना रोजगार दिला, मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर आलेला आहे, जसं की शिंदीचा ड्रायपोर्ट आहे, भिडीला सुद्धा रेल रेल्वेचा दुसरा टप्पा सुरू केलेला आहे, वर्धा ते कळंब, असे वेगवेगळे असे विकास मुद्द्यावरती महाविकास युतीने सुद्धा याच्यावरती भर दिला आहे.
जी ठीक आहे, तुम्ही असेच जोडले गेले राहा. आपल्यासोबत आता भाजपाचे नेता मिलिंद देशपांडे सुद्धा जोडलेले, सोबतच काँग्रेसकडून बाळकृष्ण माऊसकर हे सुद्धा जोडलेले, त्यांच्याकडून सुद्धा आपण संपूर्ण या मतदारसंघात कोणते मुद्दे निर्णायक होते, कळीचे मुद्दे कोणते होते हे समजून घेणार आहोत. सुरुवातीला जाऊया, भाजपाचे नेते आपल्यासोबत जोडलेत मिलिंद देशपांडेजी. मिलिंदजी, असे कोणते निर्णायक मुद्दे होते जे प्रचारात तुम्हाला दिसले? मिलिंदजी, आवाज पोहोचतोय? तर मिलिंदजी यांच्याकडे जाऊया, तोपर्यंत काँग्रेसच्या नेत्यांकडे जाऊया. बाळकृष्ण माऊसकर आपल्यासोबत जोडलेत. बाळकृष्णजी, प्रचारामध्ये निर्णायक कोणते मुद्दे होते, तुम्हाला काय वाटतंय?
या निवडणुकीमध्ये प्रचार हा जनतेने केला. जनता ही फार त्रासली होती या सरकारमुळे. शेतकऱ्यांनी केला, बेरोजगारांनी केला आणि शेतकऱ्यांचा प्रश्न हा फार मोठा प्रश्न होता. तुम्ही बघाल ग्रामीण भागात प्रचंड असंतोष शेतकऱ्यांचा केंद्र सरकारच्या विरोधात होता. सोयाबीनचा भाव आहे, कापसाचा भाव आहे, शेतीमालाला लागणारा जो जीएसटीचा कर आहे जे अठरा टक्के म्हणजे एक लाखावर अठरा टक्के त्यांना टॅक्स द्यावा लागत होता. त्यानंतर त्यांना हमी भाव नाही आहे. कापूस, तूर, सोयाबीन, ऊसाची कटाई नाही आहे. ऊसाचा कारखाना इथे आहे पण ऊसाची कटाई नाही, ऊसाचा पेमेंट नाही आहे. शेतकरी फार प्रचंड प्रमाणात म्हणजे असंतोष होता आणि शेतकऱ्यांना असं फार अन्याय झाला या दहा वर्षाच्या कारकिर्दीत.
जी
म्हणून शेतकरी स्वतःहून ह्या निवडणुकीत उभा झाला आणि तो तो शेतकरी हा केंद्र सरकारच्या विरोधात होता, बेरोजगार युवक होता.
ठीक आहे,
अशा प्रकारचं हे इलेक्शन जनतेने लढलं, कोणत्या नेत्यांनी लढलेलं नाही आहे. स्वतःच्या हक्कासाठी व न्यायासाठी लढलं.
ठीक आहे, याची उत्तर आपण घेऊयात. मिलिंद देशपांडे जे आपल्यासोबत जोडलेत, भाजपाचे नेते. बाळकृष्ण माऊसकर हे म्हणतात की शेतकऱ्यांनी ही संपूर्ण निवडणूक हातामध्ये घेतलेली, त्यांचे प्रश्न होते, सर्वसामान्य जनतेने ही संपूर्ण निवडणूक हातामध्ये घेतलेली. तुमच्या मते या निवडणुकीत कोणते निर्णायक मुद्दे होते?
नमस्कार. भारतीय जनता पार्टी ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढली. मोदीजींनी दहा वर्षामध्ये जी कामं देशभरात केली, कारण ही काही ग्रामपंचायतची निवडणूक नव्हती, लोकसभेची निवडणूक नव्हती आणि त्याच्यामुळे या सगळ्या याच्या दहा वर्षातली मोदींची कामं, गेल्या एक वर्षापासून सर्व निवडणुकीची बूथ रचना आणि या सगळ्या बूथ रचनेमुळे लाभार्थींच्या भेटी असतील, शेतकऱ्यांच्या भेटी असतील, शेतकऱ्यांसाठी, गरिबांसाठी, महिलांसाठी, समाजातल्या सर्व घटकांसाठी जे जे केलं ती सगळी कामं जनतेसमोर आम्ही नेली.
जी
या सगळ्या भानगड याच्यामध्ये <clears throat> Bharatiya Janata पार्टीचे असंख्य कार्यकर्ते आणि आमचे सायलेंट वोटर्स जे काही यावर्षी एक लाखाच्या वर जास्त मतदान झालं, आमची जी काही संघटनात्मक रचना होती त्याच्या आधारावर आम्ही सगळी मतदार मतदार केंद्र आणण्याचं काम केलं आणि मागच्या वेळेचा आमचा जो लीड होता एक लाख सत्याऐंशी हजाराचा, त्याच्यात एक लाखाच्या जवळपास जी मतदान वाढली त्याच्यातली प्रामुख्यानं सगळी मतं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी काढली आणि आमचा असा विश्वास आहे की या सगळ्या याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे रामदासजी तडस हे तिसऱ्यांदा हॅट्रिक करतील आणि मोदीजी निश्चितपणे भारताचे पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील.
जी जी बाळकृष्णजी देशपांडे हे त्यांचा विश्वास व्यक्त करतायत की रामदास तडस हे पुन्हा एकदा निवडून येतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत त्यांनी प्रचार केला होता की कुणालाही मतदान केलं, रामदास तडस किंवा महायुतीचे कुठलेही उमेदवार असतील त्यांना मतदान म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मतदान असेल आणि हे मोठं आव्हान काँग्रेस समोर सुद्धा होतं. तुम्हाला काय वाटतंय, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा वर्ध्यामध्ये विशेष लक्ष दिलं होतं, या सर्व पार्श्वभूमीवर काँग्रेस समोर हे किती मोठं आव्हान आहे?
काँग्रेस समोर हे आव्हान पहिले फार मोठं होतं, पण जशा निवडणुका डिक्लेअर झाला, उमेदवार अमरजी काळे डिक्लेअर झाले शरद पवार गटाचे, त्यानंतर जनता स्वतःहून जशी एक बारूद पेटते तशी बारुदीसारखी जनता पेटली आणि जनता यांच्या विरोधात गेली. यांनी काय केलंय काय नाही केलं हे जनतेला माहित आहे की हे जुमलाबाजी लोक आहे, जुमलाबाजी सरकार आहे. आणि शेतकरी परेशान नाही का हो? तुम्हाला सुद्धा माहित आहे की शेतकऱ्यांची काय परिस्थिती. आता कांद्याचा प्रश्न घ्या, गव्हाचा प्रश्न घ्या, कापसाचा प्रश्न घ्या, सोयाबीनचा प्रश्न घ्या, बेरोजगारांचा प्रश्न घ्या, शैक्षणिक खर्चाचा प्रश्न घ्या, हे सर्व जनता परेशान झाली आणि त्यांनी स्वतः हे निवडणूक हातात घेतली. मी याच्यापूर्वी तुम्हाला म्हटलं होतं की ही निवडणूक नेत्यांनी लढवली नाही आहे, जनतेने स्वतः ही निवडणूक लढवली आणि हे जुमलेबाजीच्या विरोधात विरोधात केलेले जे कामं आहे, जे शेतकऱ्यांचा फार मोठं नुकसान या दहा वर्षात केलेलं आहे त्यासाठी घडली. आणि त्यानंतर या निवडणुकीमध्ये लोकांना काँग्रेसची जी न्यायपत्रिका होती ती फार आवडली.
जी
तुम्ही एक बघा, त्याच्यात महिलांना एक लाख रुपये, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकरी जीएसटी मुक्त, त्यानंतर बेरोजगार युवकांना नोकरीची हमी, ह्या सुद्धा गोष्टी याच्यात आल्या. आणि लोकांना आणि अशिक्षित मतदार राहिलेला नाही साहेब, आता मतदार हा सुशिक्षित झालेला आहे आणि वाढलेला मतदार हा युवा होता जो परेशान झालेला आहे स्ट्रगल करून करून, म्हणून ही इलेक्शन जे आहे ते जनतेने लढवलं.
ठीक आहे ठीक आहे, हे हे सगळे मुद्दे आपण समजून घेऊयात, याची उत्तर घेऊयात. मिलिंदजी, शेतकऱ्यांचा असंतोष होता, सोबतच युवकांचा रोजगार नाहीये, युवक सुद्धा नाराज होते, हे सर्व मुद्दे प्रचारामध्ये आले सुद्धा होते. कांदा प्रश्न चांगला चिघळला होता. या सर्व प्रश्नांवर प्रचारामध्ये भाजपाने हे सर्व मुद्दे कसे टॅकल केले?
कसं आहे, शेतकऱ्यांसाठी जे केंद्र सरकारने दोन हजार रुपये सहा हजार रुपये वर्षाचे आणि राज्य सरकारने सहा हजार रुपये वर्षाचे पीक विमा योजना, या सगळ्या योजना आपण ज्या शेतकऱ्यांसाठी विविध योजना आहेत त्या सगळ्या जनतेसमोर आपण मांडल्या. युवकांच्या बेरोजगारीचा विषय यांनी वर्धा जिल्ह्यात उठवला, पण यांचे जे काही राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसचे जे कारखाने होते ते या ठिकाणी यांनी बंद पाडले. वर्धा जिल्ह्यामध्ये एक्कावन्न पाच हजार कोटीच्या वर इन्व्हेस्टमेंट यात एक दीड वर्षामध्ये आली आणि हे सगळे जनतेला माहिती आहे. कार्यकर्ते यांचे जे काही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचे जे नेते होते, हे यांचे जे काही व्हिडिओज व्हायरल झाले ते यांनी सांगितलं की यांचा कार्य जो काही नेता आहे, जो काही उभा आहे उमेदवार, तो काही योग्य नाही, तो काही विकास करू शकत नाही आणि त्याच्यामुळे यांचीच आपापसातली जी कुर कुरघोडी एकमेकांवरची होती त्या सगळ्याचा परिणाम. आणि यांनी जे सांगितलं की जुमलेबाजी, यांचा जो जाहीरनामा प्रसिद्ध झाला त्याची आपण जर गोळ गोळाबेरीज केली तर हा देश दिवाळखोरीत गेल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यामुळे जुमलेबाजी कोणाची हे याचा जर अभ्यास केला तर निश्चितपणे मोदीजींनी जे सांगितलं दहा वर्षापूर्वी त्याच्यातली अनेक कामं त्यांनी केली.
जी
तीनशे सत्तर कलम असेल, ट्रिपल तलाक असतील, असे जे देशाचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचा थोडाफार असंतोष होता तो ही बाब ही गोष्ट निश्चितपणे होती, पण त्या सगळ्या याच्यावर मात करून कार्यकर्त्यांनी जो संपर्क केला, कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने गेल्या एक दीड वर्षापासून डोअर टू डोअर कॅम्पेन केलं, या सगळ्याच्या आधारावर निश्चितपणे भारतीय जनता पार्टी पुन्हा ट्रिपल हॅट्रिक यावेळेस निश्चितपणे करेल.
ठीक आहे जी.
तर मिलिंदजी ट्रिपल हॅट्रिक करेल असं म्हणतात. अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आलो, आपल्याकडे वेळ फार कमी आहे, वेळेच्या मर्यादेमुळं. बाळकृष्णजी, तुम्हाला काय वाटते, तुमचा उमेदवार किती मतांना विजयी होऊ शकेल?
आमचा उमेदवार हा एक लाखाच्या वरती मताने निवडून येईल आणि तो उमेदवार जनतेचा उमेदवार आहे. धनशक्ती विरुद्ध ही जनतेची लढाई होती. आणि मिलिंदजींनी जे सांगितलं, माझे मित्र आहेत ते, की बा राष्ट्रवादी काँग्रेसनी जे कारखाने बुडवले, हे केलं, ते दहा वर्षापूर्वीच बुडवले, त्यासाठी तुम्ही काय केलं, तुम्ही कोणती कारवाई केली, तुम्ही काहीच नाही केलं. हे हे गोष्टी सत्य आहे. आणि राहिला हा अनेक भाग आहे की हे जर बुडवणारे नालायक लोक होते, यांनी त्यांच्यावर कारवाई का नाही केली त्या कारखाने बुडवणाऱ्यावर? मग यांचा आता साखर कारखाना आहे, माननीय आमचे नितीनजी गडकरी आमचं म्हणजे विदर्भाचं भूषण आहे, आम्ही त्यांचा फार सन्मान करतो. त्यांच्या इथे साखर कारखाना, त्यांच्या ऊसाचे पैसे लवकर मिळून राहिले का, ऊस कटाई होऊ राहिले का?
ठीक आहे,
<coughs> हाही भाग आहे ना.
ठीक आहे, आपल्याला वेळेची मर्यादा आहे.
आता हे यांचा सपशेल म्हणजे
मिलिंद देशपांडेजी, तुम्हाला काय वाटते, तुमचा उमेदवार किती मताने विजयी होईल? तुम्ही या अगोदर सुद्धा म्हटलेलं आहे, पुन्हा एकदा विजयाची किती खात्री आहे?
शंभर टक्के निवडून येईल असा आम्हाला सर्वांना विश्वास आहे.
ठीक आहे,
जे बाळाभाऊंनी सांगितलं, निश्चितपणे चार जूनला ज्यावेळेस निकाल येतील, भारतीय जनता पार्टीचे श्री रामदासजी तडस हे मागच्या निवडणुकीपेक्षा जास्त मतांनी विजयी होतील असा भारतीय जनता पार्टीला विश्वास आहे आणि कार्यकर्त्यांच्या परिश्रमाच्या भरोश्यावर ते शक्य होणार.
ठीक आहे. तर वेळेच्या मर्यादेमुळे आपल्याला इथं थांबावं लागतंय. मात्र आपल्यासोबत मिलिंद देशपांडेजी भाजपाचे नेते, सोबतच बाळकृष्ण माऊसकर काँग्रेसचे नेते जोडले होते आणि आपले प्रतिनिधी प्रमोद पानबुडे सुद्धा आपल्यासोबत होते. तिघांचेही धन्यवाद. तिघांनी सुद्धा वर्धा मतदारसंघातील ग्राउंड लेवलला ज्या काही गोष्टी घडल्या, निर्णायक मतं, निर्णायक मुद्दे कोणते होते हे सांगितलं, त्याबद्दल तिघांचे धन्यवाद. आणि या विशेष कार्यक्रमात हवा महाराष्ट्राची कथा मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात इथेच थांबूया. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.